सोरेगाव येथील ब्रिजधाम वृद्धाश्रमात ज्येष्ठ नागरिकांच्या मनोरंजनासाठी सोलापुरातील श्री व्यंकटेश संगीत विद्यालय ग्रुपचे दहा गायक आणि गायिकांच्या वतीने जुन्या हिंदी अविस्मरणीय गीतांची सुरेख मैफिल रविवारी मोठ्या उत्साहात पार पडली. संगीत जाणणाऱ्यांना वेगळे मेडिटेशन करण्याची गरज नाही अशी भावना व्यक्त करताना फोफलिया म्हणाले, ज्यांना संगीताची आवड आहे, तुमच्या आयुष्यातील वेळ संगीतात घालवत आहात. सध्या प्रत्येक घरात अनेक समस्या आहेत, अनेक प्रकारची संकटे आहेत, त्यापासून दूर राहून चांगला वेळ घालवायचा असेल तर संगीत ऐकावे. संगीत ऐकल्याने वायफळ चिंता आणि नकारात्मक विचारांपासून मुक्ती मिळते. ही पद्धत एखाद्या अँटीडिप्रेसंटच्या रूपात काम करते. तसेच यामुळे एकाग्रताही वाढते आणि तणाव घालवण्यासाठी आवश्यक असलेली मनशांतीही मिळते. संगीत ही एक उत्तम थेरपी आहे ज्यामुळे मन शांत राहते आणि एकाग्रता वाढते. तसेच तणाव कमी करून मानसिक आरोग्य निरोगी ठेवण्यास मदत करते. जर तुम्ही तुमच्या आवडीचे संगीत ऐकले तर तुमचा मूड आनंदी राहतो. संगीत तुमच्या भकास झालेल्या आयुष्यात आनंद आणू शकतो. संगीत एक नैतिक कायदा आहे जो विश्वाला आत्मा देतो, मनाला पंख, कल्पनाशक्तीला उडाण आणि जीवनाला मोहिनी आणि प्रसन्नता देतो. अशा या संगीताचे शरीरावर चांगले परिणाम होतात. संगीत म्हणजे ताल, सूर, लय, नाद आणि स्वर यांचे मिश्रण. संगीताचे सारेगमा पधनी हे सात स्वर माणसाच्या मनावर अशी काही जादू करू शकतात ज्यामुळे मनावर आलेल्या ताण, नैराश्य दूर होऊ शकते, असे फोफलिया म्हणाले. कार्यक्रमाचे आयोजन संदीप कुलकर्णी यांनी केले. तुझं मागतो मी आता या भक्तिगीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. अंजली कुर्डुकर यांनी लता मंगेशकर, आशा भोसले, शमशाद बेगम यांच्या आवाजातील अनेक गीते गायली. शुभांगी डोळे यांनी लता मंगेशकर यांच्या आवाजातील अनेक गीते गाऊन कार्यक्रमाला बहार आणली. अस्मिता कुलकर्णी यांनी साधना सरगम, आशा भोसले यांच्या आवाजात गीतांची वर्षा केली. किरण सुतार यांनी कुमार सानू, मोहम्मद रफी यांच्या आवाजात गीत गाऊन सर्व प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. मंजिरी सावळे यांनी लता मंगेशकर, आशा भोसले, शमशाद बेगम यांच्या आवाजातील गीते गाऊन कार्यक्रमाला रंगत आणली. राजश्री कुलकर्णी यांनी लता मंगेशकर यांच्या आवाजात डुएट गीत सादर करून प्रेक्षकांची विशेष दाद मिळवली. अरुणा गुजर यांनी आशा भोसले, लता मंगेशकर यांच्या आवाजातील गीते सादर केली. मल्हारी पाटील यांनी मोहम्मद रफी यांच्या आवाजातील गीत सादर केले. दशरथ कांबळे यांच्या गोड मधुर आवाजाने ज्येष्ठ नागरिकांना मंत्रमुग्ध केले. विविध गीतांच्या सादरीकरणाने संध्याकाळ रमणीय केली. कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अतिशय सुंदर कार्यक्रमाचा आनंद घेतल्यानंतर भोजनाचा आस्वाद घेऊन कार्यक्रम संपन्न झाला.
बहनें और भाई जो भी आए हैं, कलाकार आए हैं, वास्तव में अभी हमारे कुलकर्णी जी पास में बैठे थे, इनका परिचय दे रहे थे।
जिन्हें भी संगीत से लगाव है, ऐसा समझिए अपना जीवन का समय वो संगीतमय बिता रहे हैं। अभी इतने घर में आजू बाजू में इतनी दिक्कतें हैं, मुसीबतें हैं, कई तरह के संकट हैं, उससे अगर दूर रह के अच्छा समय बिताना है वो संगीत है।
जैन पर्युषण पर्वानिमित्ताने श्री जैन श्वेतांबर आदेश्वर भगवान मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष उद्योजक इंद्रमल जैन यांच्या परिवाराच्या वतीने उपवास सोडण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास प्रवचन प्रभावक म्हणून लाभलेले मुनी विजय हितरत्न सुरीश्वर महाराज, मुनी कुलचंद्र विजय महाराज यांचा सतरा दिवस उपवास कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी उद्योजक इंद्रमलजी जैन यांची सुकन्या रेश्मा संघवी यांचाही आठ दिवसांचा उपवास होता. दरम्यान जोडभावी पेठ येथून आदिनाथ भगवान मंदिर ते प्रभाकर महावीर हाऊसिंग सोसायटी येथील उद्योजक इंद्रमल जैन यांच्या निवासस्थानापर्यंत वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. या धनधन मुनिवरा पारणा महामहोत्सवावेळी सोलापूरचे माजी पालकमंत्री तथा आमदार विजयकुमार देशमुख, उद्योजक इंद्रमल जैन, उषा जैन, गटनेते आनंद चंदनशिवे, नगरसेवक गणेश पुजारी, उद्योजक तुकाराम गायकवाड, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी बोंधर, ब्रिजमोहन फोफलिया, महावीर बँकेचे चेअरमन दीपक मनोज, उद्योजक हर्षल कोठारी, गौतम संचेती, जयचंद वेद, विकी जैन, चेतन बाफना, विकास संघवी, भैरुलाल कोठारी, गौतम वैद्य, गौतम वेद, मनमोहन वेद, अनिल छाजेड, केतन वोरा, लालू खंडेलवाल, पुरुषोत्तम धूत, राजगोपाल धूत, प्रवीण भुतडा, अशोक छाजेड तसेच असंख्य जैन समाज बांधव उपस्थित. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी एमआयएम पक्षाकडून महाराष्ट्र राज्यात पाच उमेदवारांची घोषणा करण्यात आली असून यामध्ये सोलापूर शहर मध्य या मतदारसंघातून पक्षाचे शहर आणि जिल्हाध्यक्ष फारुख शाब्दी यांच्या नावाची घोषणा पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार असदुद्दीन ओवेसी यांनी केली आहे. फारुख शाब्दी यांनी शहरमध्ये या मतदारसंघातून दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक लढवली होती. त्यावेळी ते अडोतीस हजार मते घेऊन दुसऱ्या क्रमांकावर राहिले होते. नवखे असतानाही त्यांनी चांगली फाईट दिली होती. आता मागील पाच वर्षात त्यांनी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आपली जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. शहर मध्यच्या हॅट्रिक आमदार प्रणिती शिंदे या खासदार झाल्याने शाब्दी यांना या मतदारसंघातून आमदार होण्याची मोठी संधी आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत शाब्दी यांनी काँग्रेस पक्षाच्या विरोधात एमआयएमचा उमेदवार न दिल्याने मुस्लिम समाजातून या निर्णयाचे कौतुक झाले होते आणि याचा फायदा काँग्रेसलाही झाला. त्यामुळे मुस्लिम समाजाचा यावेळी आमदार करण्याचा निर्णय झाला असून त्यासाठी शाब्दी हे योग्य उमेदवार असल्याची चर्चा मुस्लिम समाजातून ऐकण्यास मिळत आहे.
सोलापूर शहरातील विविध भागातील गणेशोत्सव मंडळाच्या श्री गणरायाची पूजा खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी खासदार प्रणितीताई शिंदे यांनी पूजा करत आशीर्वाद घेतले. गणेशोत्सव आनंदात, उत्साहात आणि निर्विघ्नपणे पार पडू दे. विघ्नहर्ता श्री गणेशाची कृपा सदैव आपल्या सर्वांवर राहू दे. सुख, समृद्धी आणि शांती सर्वांच्या जीवनात येवो अशी प्रार्थना केली आणि गणेशोत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या.
सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशाने व उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मालमत्ता कर विभागाकडील वसुली मोहिमेअंतर्गत पेठ पासष्ट नई जिंदगी कुमठानाका रोड मजरेवाडी या हद्दीतील मिळकत क्रमांक पासष्ट चाळीस सव्वीस अर्जुन पमनदास नागदेव व इतर तीन भाडेकरी भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड यांची माहे सप्टेंबर दोन हजार तेवीस अखेर थकबाकी रुपये तेरा लाख अठ्ठावीस हजार सातशे चोपन्न इतक्या थकबाकीपोटी पेट्रोल पंप सील करण्यात आला आहे. सोलापूर शहरातील सर्व थकबाकीदार मिळकतदारांना कळवण्यात येते की मिळकतदारांनी त्यांची मालमत्ता कराच्या थकबाकीची रक्कम भरून महानगरपालिकेस सहकार्य करावे, अन्यथा ज्या मिळकतदारांनी मालमत्ता कराची रक्कम भरलेली नाही अशा मिळकतदारांची स्थावर मालमत्ता सील करण्यात येईल. तर भाजपमध्येच आणि मरायचे तर भाजपमध्येच अशी भाषा काही दिवसांपूर्वी भाजपचे प्रवक्ते माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे यांनी केली होती. पण त्यांचे चिरंजीव अभिजित ढोबळे हे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या संपर्कात असून ते मोहोळ मतदारसंघातून इच्छुक आहेत. अभिजित ढोबळे यांनी काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे यांची जिल्हा परिषदेमध्ये भेट घेतली. अभिजित ढोबळे आणि काकांच्या भेटीला हे पाहिल्यानंतर पत्रकारांनी तो फोटो लगेच टिपला. लक्ष्मण ढोबळे यांनी लोकसभा निवडणुकीत आपली कन्या कोमल ढोबळे यांच्यासाठी भाजपकडून उमेदवारी मिळण्यासाठी प्रयत्न केला. कोमल यांनी तर बीआरएस पक्षाचे अध्यक्ष के सी आर यांचीही भेट घेतली होती. लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर महाविकास आघाडीकडून इच्छुकांची भाऊगर्दी झाली आहे. ग्रामीण भागातून तुतारी हाती घेणाऱ्यांची संख्या वाढत आहे. त्यामुळे मोहोळ विधानसभा मतदारसंघातून अभिजित ढोबळे यांनी राष्ट्रवादीकडे उमेदवारी मागितल्याची माहिती समोर आली आहे. यापूर्वी दोन हजार नऊ मध्ये लक्ष्मणराव ढोबळे यांनी मोहोळ विधानसभा लढवली होती. त्यांनी पाच वर्ष प्रतिनिधित्व केले आहे. अभिजित ढोबळे यांना राजकारणात स्टँड करण्यासाठी सरांचा प्रयत्न सुरू आहे.
जिल्ह्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर योजनेचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. जिल्ह्यातील कोणत्याही बँकेने कोणत्याही कारणास्तव लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरील पैसे कपात करू नयेत याची दक्षता संबंधित बँकांनी घ्यावी. जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक यांनी सर्व बँकांवर या अनुषंगाने नियंत्रण व समन्वय ठेवावा. या योजनेच्या अनुषंगाने बँकेशी संबंधित कोणतीही तक्रार असेल तर प्रत्येक तालुकानिहाय हेल्पलाईन क्रमांक आणि अधिकारी उपलब्ध करून दिले आहेत, त्यावर आपल्या तक्रारी नोंदवाव्यात असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तालुकानिहाय संपर्क अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली असून अधिकाऱ्यांचे नाव आणि हेल्पलाईन क्रमांक देण्यात आले आहेत.
शालेय शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण विभागात आज पारंपरिक पद्धतीने गणपती स्तोत्र पठणाने आणि मंत्रोच्चारणाने श्री गणरायांचे पूजन पद्मशाली शिक्षण संस्थेचे सर्वश्री विश्वस्त संगीताताई इंदापुरे, गणेश गुज्जार, नरेश श्रीराम, रामदास इप्पाकायल यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी महाविद्यालयातील इयत्ता बारावीचे सर्व विद्यार्थी तसेच प्राचार्य युवराज मेटे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज ओबीसी आणि अनुसूचित जाती यांचे खंदे पाठीराखे होते. शिवाजी महाराज एक धर्मनिरपेक्ष राजे होते. शूद्रांच्या कल्याणात त्यांना आस्था होती. राजा होण्यासाठी त्यांनी अत्यंत कठोर अशी जाती व्यवस्थेला आव्हान तर दिलेच, पण त्यांच्या प्रशासनात शूद्र आणि अन्य अस्पृश्यांचा उदय सुद्धा झाला. महात्मा ज्योतिबा फुले यांनी शिवाजी महाराजांना फुलवाडी भूषण, शेतकऱ्यांचा आणि शिखरांचा अभिमान असे संबोधले. आर एस एस भाजपने छत्रपती शिवाजी महाराजांचे हे महात्मा आणि त्यांची सामाजिक परिवर्तनाबद्दलची भूमिका कधीच मान्य केली नाही आणि ते मान्य करणार नाहीत, कारण ते त्यांच्या साचेबद्ध श्रेष्ठत्वाच्या नरेटिव्हच्या विरोधात आहे. महाराजांचे युद्ध विजयासाठीचे परिश्रम सुद्धा ते मान्य करणार नाहीत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने महाराजांची कायम एक वेगळी आणि विशिष्ट अशी ओळख मांडली आहे आणि मोठी केली. ते बहुजन प्रतिपालकवादी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची विकृतीकरण का करू देत आहेत? आठशे वर्षांपासून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याचा अहवाल ब्राह्मणी वृत्तीचे लोक करत आहेत. त्यांचाच परिपाठ उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वक्तव्यातून दिसून येतो. त्याचाही आम्ही जाहीर निषेध व्यक्त करत आहोत, असे वंचित बहुजन आघाडी शहर जिल्हा सर्व युनिटच्या वतीने जाहीर निषेध करत आहोत. या आंदोलनासाठी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे, महासचिव अनिरुद्ध वाघमारे, दक्षिण तालुका पूर्व अध्यक्ष सुरेश देशमुख, शंकर शिंदे, शहराध्यक्ष प्रशांत गोणेवार शर्मा, सचिव विनोद इंगळे, आतिश बनसोडे, विक्रांत गायकवाड आदी उपस्थित होते.
आज आपण या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे तो निषेध व्यक्त करण्यासाठी आलेला आहे. पण आपण हा निषेध व्यक्त करत असताना आपण निषेध व्यक्त का करतो हे सर्व लोकांना माहीत पडलं पाहिजे. कारण महाराष्ट्रामध्ये जेवढे महापुरुष झालेत त्या महापुरुषाची अवमानना हेलावणी किती होत आहे या राज्यात आपण सर्वजण पाहतात. कारण गेल्याच हप्त्यामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अपशब्द असं वापरला की छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेवर लूट केली नाही, सुरतेची लूट केली नाही. म्हणजे अर्थ काय झाला ह्याचा की त्याला जे बोलायचं होतं ते त्याने बोलून दाखवला. म्हणजे हा वा-, हा माणूस वाईट आहे हे म्हणायची काय गरज आहे? असं फडणवीसाला म्हणायचंय की शिवाजी महाराज हे लुटेरू आहेत, पण हे वाक्य आम्ही कदापि सहन करणार नाही. कारण या महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरच्या विचारधारेवर चालणारा हा महाराष्ट्रातला प्रत्येक अनुयायी कधीही छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना सहन करणार नाही. एवढंच काय, या सरकारने गेले राज्यपाल केसरी केसरिया हा देखील महाराष्ट्राच्या महापुरुषांचे अवमान केलेले आहे. त्याला तर त्या राज्यपालाला नट्याच आवडायच्या आणि महापुरुषाविषयी तिरस्कार निर्माण करायचा. असा हा या देशामध्ये चालणारा बीजेपीचं सरकार व त्याला वाचन उत्तर न देणारं हे काँग्रेस सरकार मिलीभगत काम करत आहेत.
दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पावणे अकरा ते बारा पाचच्या दरम्यान श्री स्वामी समर्थ मंदिर येथे भाविकांची वाढती गर्दी, गणेशोत्सव, ईद ए मिलाद आणि विधानसभा निवडणूक अनुषंगाने अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्याच्या वतीने दहशतवादी हल्ल्याच्या प्रसंगी करावयाच्या उपाययोजना मॉक ड्रिलची रंगीत तालीम घेण्यात आली. सदर मॉक ड्रिल दरम्यान अयोध्या लॉज अक्कलकोट येथे दोन दहशतवादी संशयित बॅगसह घातपात करण्याच्या उद्देशाने थांबले आहेत असे समजल्याने आम्ही नियंत्रण कक्ष सोलापूर ग्रामीण विलास यामावार उपविभागीय पोलीस अधिकारी पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांना फोनद्वारे कळवून सदर घटनास्थळी गेलो. सदरची जागा निर्मनुष्य करून क्यूआरटी पथकाच्या मदतीने अयोध्या लॉजमधील दोन दहशतवाद्यांना संशयित बॅग आणि साहित्यासह ताब्यात घेऊन एटीबी पथक सोलापूर ग्रामीण यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरवेळी विलास यामावार पोलीस अधिकारी अक्कलकोट, विनायक मगर तहसीलदार अक्कलकोट, रवींद्र बनसोडे आरोग्य अधिकारी ग्रामीण रुग्णालय अक्कलकोट, ग्रामीण रुग्णालयाकडील अँब्युलन्स टीम, नगरपालिकेकडील फायर ब्रिगेड वाहनासह टीम, एटीबी कडील पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे, पाटील घुगे अंमलदार सुरक्षा शाखेकडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक कुऱ्हाडे बीडीडीएस टीम, श्वान पथक पोलीस अधीक्षक कार्यालयाकडील क्यूआरटी पथक, आरसीपी पथक क्रमांक दोन, आरसीबी पथक क्रमांक तीन, अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस अधिकारी, बत्तीस पोलीस अंमलदार, त्रेचाळीस home guard S R P F platoon हे सदर रंगीत तालमीमध्ये सहभागी झाले. आगामी काळात अशा एखादी घटना घडल्यास किंवा वस्तू मिळून आल्यास तात्काळ पोलीस ठाणे यांना कळवण्यात यावे असे आवाहन पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे, उपविभागीय पोलीस अधिकारी विलास.
सातारा जिल्ह्यात राजा मानेंचे स्वागत. विधानसभा निवडणूक वृत्तांकन आणि मतदार कौल विश्लेषण संशोधनासाठी विधानसभा मतदारसंघवार नियोजन संघटना करत असल्याचे डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी सांगितले, जे आज साताऱ्यात आले होते. यावेळी विविध विषयांवर चर्चा झाली. राजा माने यांचे स्वागत आणि सत्कार संघटनेचे सातारा जिल्हाध्यक्ष गणेश बोतालजी यांनी केले. यावेळी लोकमत सातारा आवृत्तीचे युनिट हेड संतोष बोकशेट्टी, विश्वजित गुजर, माजी प्राचार्य पांडुरंग सातपुते, संघटनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य संजय कदम, जिल्हा उपाध्यक्ष धनंजय पानसांडे, जिल्हा खजिनदार संदीप माने, जिल्हा कार्यकारिणी सदस्य संतोष चिराळे, लिंगराज साखरे, सूर्यप्रताप कांबळे यांची उपस्थिती होती. महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग व माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्रातील सर्व महाविद्यालयांमध्ये सुरू असलेल्या करिअर कट्टा उपक्रमांतर्गत करिअर संसदेची स्थापना दोन हजार चोवीस पंचवीस छत्रपती शिवाजी नाईट कॉलेजमध्ये महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मधुकर पवार व महाविद्यालयीन करिअर कट्टा समन्वयक डॉक्टर वाल्मिक कीर्तिकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या करिअर संसदेमध्ये मुख्यमंत्री साईप्रिया किट्टड, नियोजन मंत्री प्रदीप सुरवसे, कायदे व शिस्तपालन मंत्री ज्योती मद्रासी, सामान्य प्रशासन मंत्री सरस्वती क्षीरसागर, माहिती व प्रसारण मंत्री दिनेश घोडके, संसदीय कामकाज मंत्री प्राजक्ता भोसले, रोजगार आणि स्वयंरोजगार मंत्री सुनील शर्मा यांची निवड करण्यात आली. याशिवाय महाविद्यालयीन करिअर कट्टा ब्रँड अँबॅसेडर म्हणून महेश पवार आणि अंजुषा सूर्यवंशी यांची निवड करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर मधुकर पवार यांनी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना त्यांच्या पदाची आणि गोपनीयतेची शपथ देऊन नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी करिअर कट्टा महाविद्यालयीन समन्वयक डॉक्टर वाल्मिक कीर्तिकर यांनी करिअर कट्टा उपक्रमाबाबत सविस्तर माहिती देऊन कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डॉक्टर अरुण मित्रगोत्री, डॉक्टर अरुण सोनकांबळे, प्राध्यापक संतोष गवळी, डॉक्टर अभिमन्यू ओहोळ, डॉक्टर नागेश गायकवाड, डॉक्टर राणी मोटे, डॉक्टर युवराज सुरवसे, भानुदास गंदुरे, शहाजी जाधव, दत्ता भोसले, महेश डेंगळे, संतोष अलकुंटे, केशव लोंढे, संजय थिटे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे आभार डॉक्टर युवराज सुरवसे यांनी मानले.
या करिअर संसदेमध्ये पदाधिकारी म्हणून निवड झालेले सर्व विद्यार्थी, महाविद्यालयाचे इतर इतर विद्यार्थी, सर्व शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की करिअर कट्टा नावाची जी संकल्पना आहे तर ती गेल्या दोन तीन वर्षापासून महाराष्ट्राच्या शिक्षण विभागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने काम करताना दिसून येते. करिअर कट्टाचा एक भाग म्हणून करिअर संसदेची स्थापना महाविद्यालयात प्रत्येक महाविद्यालयामध्ये केली जाते.
करिअर कट्टाचे वेगवेगळे कार्यक्रम राबवले जातात. त्यामध्ये करिअर संसद आहे, नारी शक्ती अभियान आहे, करिअर करिअर गायडन्सचा एक प्रोग्राम आहे, आर्थिक साक्षरता मिशनचा एक प्रोग्राम आहे. अशा वेगवेगळ्या माध्यमातून एकविसाव्या शतकातील विद्यार्थ्यांना आपल्या पायावर उभं करणे, त्याला भविष्यामध्ये येणाऱ्या अडचणी त्याला स्वतः सोडविता येणे, त्याचबरोबर चांगला प्रशासकीय अधिकारी निर्माण करणे, शासनाला चांगले प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी मिळवून देणे, महाराष्ट्रातील मराठी तरुणांना उद्योजक बनविणे, महाराष्ट्रातील मराठी तरुणांना प्रशासकीय अधिकारी बनविणे, महाराष्ट्रातील निकोप नेतृत्वाचा विकास करणे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये लोकशाही मूल्य रुजविणे, यासाठी करिअर कट्टा गेल्या चार वर्षापासून महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या महाविद्यालयामध्ये काम करताना आपल्याला दिसून येतो. आपल्या महाविद्यालयामध्ये सुद्धा यापैकी काही कार्यक्रम राबवले जातात. सेंटर ऑफ एक्सलन्सची जी कन्सेप्ट आहे ती आपल्याकडे राबवली जात नाही. इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रश्न असल्यामुळे आपण ते करत नाही, पण बाकीच्या ज्या कन्सेप्ट आहे त्यामध्ये करिअर संसदेची स्थापना असेल, विद्यार्थ्यांच्या आर्थिक साक्षरता मिशनचा प्रोग्राम असेल, अशा वेगवेगळ्या आपल्याला जे जे काही शक्य आहे त्याच्या संकल्पना आपण या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न करतो.
जे संसद पदाधिकाऱ्याचा जो सगळीकडं त्यांनी जे सगळ्यांना की त्याची संसदेमध्ये कशा पद्धतीचं कामकाज चालतं हे अनुषंगिक असेना की आपल्यापर्यंत ते पोहोचत आहे. कारण आपले भारतीय जे ज्या राज्यघटनेनुसार जे संसदीय पद्धती आहे आणि त्या ठिकाणी जे निवडून दिलेले जे काही खासदार, आमदार किंवा मग ते लोकसभेत असेल किंवा विधानसभेत असतील, या ठिकाणी तिथलं कामकाज कशा पद्धतीनं चालतं हे आपण प्रत्यक्ष कधीतरी आपल्या टेलिव्हिजनवर किंवा ह्याच्यावर आपण पाहतो, पण प्रत्यक्ष त्याची एक अनुभूती आपल्याला यावी त्या अनुषंगाने खरं म्हणजे इथं अगदी सुंदर असा कार्यक्रमाचं कीर्तिकर सरांनी नियोजन केलं. त्याला महाविद्यालयातील सर्व शिक्षक, नॉन टीचिंग सगळ्यांनी त्यांना ते सहकार्य केलं आणि हे सगळं चित्र बघितल्यानंतर मला सुद्धा मनाला हायसं वाटलं. कारण हे जे चित्र आपल्याला जे दिसतंय ते आपल्याला हळूच एक काही संस्कार आपल्या ते रुजवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि याच पद्धतीनं की जरी आपण प्रत्यक्ष इथं मुख्यमंत्री नसलो किंवा प्रत्यक्ष कुठल्या जे आपल्या तुम्हाला जे कुठले मंत्री असं म्हटलेलं आहे, खरं म्हणजे जरी प्रत्यक्ष की मंत्री म्हटल्यानंतर सुद्धा मी तुम्हाला जे पत्र आणि पुष्प फूल देत होतो त्यावेळेस मला सुद्धा आनंद वाटला की मी या मंत्र्यांना मी पत्र देत आहे, म्हणजे तेवढ्या तेवढ्या वेळात तरी मला आनंद वाटला. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची की आपल्यावर एक प्रकारची कळत नकळत एक जबाबदारी महाविद्यालयाने आणि कीर्तिकर सरांनी तुमच्यावरती दिलेली आहे. आज तुमची जबाबदारी हे जबाबदारी असणार आहे की तुम्ही तुमचं जे वचनपत्र आहे त्यात वा-, म्हटलेलं आहे की महाविद्यालयाचे असणारे जे सुशासन आहे की त्याच्यात माझी काहीतरी जबाबदारी आहे. मग त्या ठिकाणी स्वच्छतेचा भाग असेल, स्त्री मुलींच्या संबंधितला भाग असेल, कुठलाही असेल, म्हणजे तुम्ही एखादी गोष्ट तुम-, तुम्हाला अघटित वाटली किंवा वेगळी काहीतरी चित्र वाटलं तर तुम्ही कीर्तिकर सरांना सांगू शकता, सुरोचे सरांना सांगू शकता किंवा मला सांगू शकता. म्हणजे ही तुमची जबाबदारी या निमित्ताने का असेना. आणि, अ, दुसरा एक महत्त्वाच्यातला मुद्दा असा आहे की हेच करत करत की आपल्या व्यक्तिगत जो विकास आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला करिअर कट्टा फार महत्त्वपूर्ण आहे.
प्रिय मल्लप्पा किट्टर आपल्या सर्वांच्या साक्षीने शपथ घेते की Chhatrapati Shivaji Arts and Commerce College Solapur career कट्टा या उपक्रमाअंतर्गत स्थापन करण्यात येणाऱ्या करिअर कट्टा संस्थेची मुख्यमंत्री म्हणून माझ्या पदाला योग्य न्याय देईल. युवकांच्या करिअरला दिशा देण्यासाठी तसेच युवकांच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्र शासन, राज्य शासन, विद्यापीठ, महाविद्यालय व वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून जे उपक्रम राबविणे आवश्यक आहे ते उपक्रम मी राबविण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करेन. माझ्या वर्तणुकीतून युवकांच्या कोणत्याही पद्धतीचे भेद निर्माण होणार नाहीत याची काळजी घेईन. माझ्या कार्यालयामध्ये महाविद्यालयाचा परिसर स्वच्छ राहील. माझे सर्व युवा मित्रमैत्रिणी यांचे मानसिक स्वास्थ्य चांगले राहील व धूम्रपान विरोधी मोहिमेमध्ये सहभागी होतील यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करेल. निर्व्यसनी कर निर्व्यसनी कर्तृत्व संपन्न भविष्याचा वेध घेऊन पालकांच्या कर कष्टाची जाणीव ठेवून युवकांना योग्य वयात योग्य दिशा देण्यासाठी आवश्यक ते उपक्रम युवकांच्या सहकार्याने युवकांपर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. मी महाविद्यालयाची गुणवंत विद्यार्थिनी म्हणून महाविद्यालयातील चांगल्या बाबींचा समज समाज माध्यमावर प्रचार आणि प्रसार करेन. तसेच समाजामध्ये दुही माजवणाऱ्या, सामाजिक स्वास्थ्य बिघडवणाऱ्या कोणत्याही संदेशाचे प्रसारण किंवा प्रचार करणार नाही. माझे महाविद्यालय, माझे कुटुंब, समाज आणि यांना अभिमान वाटेल असे कार्य माझ्या हातून घडेल यासाठी मी सदैव प्रयत्नशील राहीन. जय हिंद.
आपल्या सर्वांच्या साक्षीने शपथ घेतो की Chhatrapati Shivaji Arts and Commerce College Solapur मध्ये करिअर कट्टा या उपक्रमाअंतर्गत स्थापना करण्यात येणाऱ्या करिअर संसदेची माहिती व प्रसारण मंत्री म्हणून माझ्या पदाला योग्य न्याय देईल. युवकांच्या करिअरला दिशा देण्यासाठी तसेच युवकांच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्र शासन, राज्य शासन, विद्यापीठ, महाविद्यालय व वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून जे जे उपक्रम राबविणे आवश्यक आहे ते सर्व उपक्रम राबवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करेल. माझ्या वर्तणुकीतून युवकांमध्ये कोणत्याही पद्धतीचे मत पद्धतीचे भेद निर्माण होणार नाही याची काळजी घेईल. माझ्या कार्यालयामध्ये विद्यालयाच्या परिसर विद्यालयाचा परिसर स्वच्छ स्वच्छ राहील. माझे सर्व युवा मित्र मैत्रिणी यांचे मानसिक स्वास्थ्य चांगले राहील व ते धूम्रपान विरोधी मोहिमेमध्ये सहभागी होतील यासाठी मी प्रयत्नांची पराकाष्ठता पराकाष्ठा करेल. निर्व्यसनी कर्तृत्व संपन्न भविष्याचा वेध घेऊन, पालकांच्या कष्टाची जाणीव ठेवून युवकांना योग्य वयात योग्य दिशा देण्यासाठी आवश्यक ते सर्व उपक्रम युवकांच्या सहकार्याने युवकापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. मी महाविद्यालय महाविद्यालयाचा गुणवंत विद्यार्थिनी विद्यार्थी म्हणून महाविद्यालयातील चांगल्या बाबींचा समाज माध्यमावर प्रचार आणि प्रसार करेन. तसेच समाजामध्ये दुही माजवणाऱ्या, सामाजिक स्वास्थ्य बिघडवणाऱ्या कोणत्याही संदेशाचे प्रसारण किंवा प्रचार करणार नाही. माझे महाविद्यालय, माझे कुटुंब व समाज यांना अभिमान वाटेल असे कार्य माझ्या हातून घडेल यासाठी मी सदैव प्रयत्नशील राहील.
दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीही गणेशोत्सव साजरा होत आहे. त्या अनुषंगाने गणपती आगमनापाठोपाठ गौरी आगमन होते. त्या अनुषंगाने मुख्य बाजारपेठ असलेल्या मधला मारुती टिळक चौक परिसरात नागरिकांची महालक्ष्मी साहित्य खरेदीसाठी प्रचंड गर्दी होत आहे. महालक्ष्मी आगमनानिमित्त लागणारे साहित्य खरेदी करण्यासाठी महिलांची मोठी लगबग सुरू होते. पूजेसाठी लागणारे साहित्य अडली, मुखटे, हात, मंगळसूत्र, हार, उदबत्त्या, नारळ, केळी पान, सुपारी, पाच फळे, रांगोळी आदी साहित्य खरेदी करण्यासाठी मधला मारुती परिसरामध्ये मोठ्या संख्येने महिलांची उपस्थिती होती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.